ज्या वेळेला परवा आपण सेंट्रल हॉलमध्ये होतो, तुम्ही पण होतात, मी पण होतो, प्रफुल्लभाई पण होते, एनडीएचे सगळे घटक पक्ष सेंट्रल हॉल, ज्याला आता संविधान संविधान सदन म्हणून आता त्या ठिकाणी नाव दिलं गेलेलं आहे, त्या सेंट्रल हॉलमध्ये व्यासपीठावरती माननीय पंतप्रधान महोदय होते, त्यांच्या उजव्या बाजूला चंद्राबाबू होते, त्याच्या पुढे नितीश कुमारजी होते, त्यांच्या उजव्या बाजूला राजनाथ सिंगजी होते, अमितभाई होते आणि त्यांच्या बाजूला तुमचे आणि माझे नेते अजितदादा बसलेले होते उभ्या देशाने त्या ठिकाणी. आज संसद रत्नांना असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजप काही किंमत देत नाही. कदाचित परवाचं दृश्य त्यांना बघवलं नसेल की आपला दादा पहिल्या रांगेत बसलाय, याची पोटदुखी असेल म्हणून त्यांना तसं वाटत असेल. काल सुद्धा शपथविधीला वेगवेगळ्या राज्यां राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष आले होते, पंतप्रधान आले होते, त्यांचे प्रमुख आलेले होते. आम्ही गेलो होतो सगळेजण. दादा मुख्यमंत्री महोदय एका दुसऱ्या लाईनमध्ये होते. मला प्रफुल्लभाईंचा फोन आला की पियुष गोयल शोधतायत दादांना, त्यांना पहिल्या लाईनमध्ये बसवायचं आहे. हे मी का सांगतोय, कोणीतरी असं म्हटलं आहे की दिल्लीमध्ये तसं नाही आहे, दिल्लीमध्ये लाचारी करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी येतच नाही. दिल्लीमध्ये सन्मान आपल्या नेतृत्वाचा किती मोठा आहे हे उभ्या देशाने काल त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला आज आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे. महायुतीचे उमेदवार ठरत असताना चार जागा आपल्याला मिळाल्या. आघाडीचं राजकारण ज्याला निवडणूक पूर्व ठरत असतं त्यावेळेला प्रत्यक्षात कोणा पक्षाच्या जागा किती आहेत हे त्या ठिकाणी समीकरण होत असतं. दोन हजार एकोणीस सालचे विधान लोकसभेचे निवडणुकीचे निकाल लागले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ चार जागा मिळाल्या, काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, एमआयएमला एक जागा मिळाली. बेचाळीस जागांच्या वरती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना त्या ठिकाणी निवडून आला. स्वाभाविकपणाने ज्या वेळेला या निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यावेळेला बसत आलो त्यावेळेला तितक्या जागा सिटिंग त्या ठिकाणी होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून म्हणाल तर एकच जागा सिटिंग आपली होती, ती raigad ची, आजही तेवढीच आहे, म्हणजे शंभर टक्के यश मिळालं. बाकी जागा आपल्या नव्हत्याच. baramati का आपल्यासोबत नव्हतं आलेलं, शिरूर सुद्धा आपल्यासोबत नव्हतं आलेलं, सातारा सुद्धा का आपल्यासोबत त्या ठिकाणी नव्हतं आलेलं. म्हणजे जागा वाटपाच्या चर्चेमध्ये जर काय प्रफुल्लभाई खरं खरं बोलायचं झालं, आपण एकच जागा.
अरे आपण काय चार जागांच्या वरती नाही राहिलो बाबा. मैं जो बोल रहा हूं, I am सिद्धांतिक बोल रहा हूं. पण आज ज्यावेळेला लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, परभणीची जागा आपल्याला देण्यात आली, पण नंतर असं ठरलं की संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाज खूप मोठा आहे, ती जागा तुम्ही सोडली गेली पाहिजे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याग त्या ठिकाणी दाखवला. नंतर राजेश विटेकर आलाय. राजेश आहे का इथे कुठे? राजेश विटेकरच्या जाऊन आम्ही, मी होतो, आम्ही सर्व पदाधिकारी होतो, आम्ही त्यांच्या कामाची सुरुवात केली होती. पण राजेश, तुमचं अभिनंदन करतो की दादांनी घेतलेल्या निर्णयाच्यासाठी तुम्ही स्वस्थ राहिलात आणि जानकरांच्या उमेदवारासाठी तुम्ही सर्वाधिक त्या ठिकाणी प्रयत्न केले, त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी आम्ही मी करू इच्छितो. धाराशिवची जागा आपण घेतली, लढण्यासाठी तर जागा लागतातच म्हणून घेतली. शिरूरची जागा आपण मिळवली. आढळराव साहेब, तुमचं सुद्धा आज पक्षामध्ये स्थापनेच्या दिनाच्या निमित्ताने मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करू इच्छितो. तुम्ही पण आम्हाला राष्ट्रवादीला तिथे पराभूत केलं बऱ्याच वेळेला. ते ज्या वेळेला उभे राहिले फक्त एक एकोणीसचा अपवाद, तीन वेळेला ते शिवसेनेचे खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. यावेळची मी सांगितलं ना, निवडणुकीची समीकरणच वेगवेगळी राहिली, वेगवेगळ्या घटकांच्या मध्ये वेगवेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आलं. पण आज आम्हाला खूप समाधान वाटतंय की दिलीपराव या बाजूला आहे दादांच्या आणि डाव्या बाजूला शिवाजीराव आहेत. निवडणुकीचे निकाल लागलेत, वेगवेगळी समीकरणं मांडली जातात, अमुक झालं तमुक झालं वगैरे वगैरे. आज आपल्याला निर्धार करून उठायचा आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती पक्षाचं संघटन आपल्याला उभं करायचं आहे. एक गोष्ट निर्विवादपणाने त्या ठिकाणी आज आहे, या जाहीररित्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आलेल्या कार्यकर्त्यांना निक्षूनपणाने सांगू इच्छितो आहे. दादाही या ठिकाणी आहेत, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब तुम्ही पण या ठिकाणी आहात. गेले दोन तीन दिवस आपण दिल्लीमध्ये त्या ठिकाणी होतो. अनेकांना असं वाटतं प्रफुल्लभाई की लोकसभेच्या निवडणुकींच्या मध्ये आपल्याला केवळ दहा चार जागा मिळाल्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये काय होईल? माझी माझ्या सर्वच प्रवक्त्यांना आणि आता सर्वच मंत्र्यांना विनंती आहे की आता जागा वाटपाच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणी आता काही बोलूच नका. तुम्ही कोण बोललात की लगेच वेगवेगळ्या आपल्या मित्र पक्षांचे प्रवक्ते त्या ठिकाणी बोलतात आणि वातावरणामध्ये कुठं ना कुठेतरी दूषितपणा त्या ठिकाणी निर्माण होतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ त्रेपन्न आहे. आपली सुरुवात त्रेपन्न पासून होणार आहे. त्रेपन्न अधिक दोन पंचावन्न, आणि अजून दोन तीन तुमच्या सोबत आहेतच दादा, म्हणून ते खोडके तिकडे बसलाय.
त्यामुळे ते तुम्ही पंचावन्न सत्तावन्न पर्यंत जाल आणि त्याच्यानंतर मग ती पुढची वाटचाल जी काय आहे ती त्याच्यापेक्षा मी अधिक शब्दप्रयोग या ठिकाणी करू इच्छित नाही. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आणि मला विश्वास आहे की अनेक वेळेला अनेक परिमाणं त्या ठिकाणी मांडली जात असतील आणि मागेच मी या ठिकाणी षण्मुखामध्ये बोललो होतो आणि आजही दुरुक्ती या ठिकाणी करतो आहे. नवीन अजितपर्व या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हे विश्वासार्हतेचं पर्व आहे, विश्वासघाताचं पर्व या ठिकाणी नाही आहे. विश्वासार्हतेचं पर्व त्या ठिकाणी असल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये ते स्पष्टपणाची जाण आणि जाणीव त्या ठिकाणी असणार आहे की ज्याच्या माध्यमातून उद्याच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. समाजातले वेगवेगळे घटक आज जे काही दुरावले गेलेले आहेत त्या सर्व घटकांना सोबत आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी काम करावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दादा आज मी आपल्याकडे मागणी करतोय, पक्षाचा अध्यक्ष म्हणून, खासदार म्हणून नव्हे, पक्षाचा अध्यक्ष म्हणून पक्षाच्या सर्व मंत्र्यांच्याकडे या ठिकाणी मी मागणी करतोय की अल्पसंख्याक समाज असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घ्यायचे असतील ते लेक लाडके अभियान जसं महाराष्ट्रामध्ये सुरू झालं तसं पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महिला भगिनीच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही योजना जर का राज्याच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी अर्थसंकल्पात दादा आपल्याकडनं त्या ठिकाणी जर काही घोषित होऊ शकल्या, सुशिक्षित बेकारांच्या दृष्टिकोनातून काही घोषणा त्या ठिकाणी होऊ शकल्या तर त्या ठिकाणी केल्या जाव्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याकडे या ठिकाणी मागणी करू इच्छित आहे. सामाजिक अभिसरण जर का आपल्याला करायचं असेल, निवडणुका येतात जात असतात, परंतु लोकांच्या मनामध्ये जर काय आत्मविश्वास त्या ठिकाणी निर्माण करायचा असेल तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांकषपैकीच्या विचाराचं कास धरत त्या ठिकाणी कामाला लागण्याची आवश्यकता त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. तुम्ही आम्ही मिळून सर्वांच्या संघटनेच्या कामाला भावून त्या ठिकाणी घेऊया. सर्व घटकांना सर्व समाजाला सोबत घेत शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता ही आपली जी काय वैचारिक अधिष्ठान आहे त्याच्यापासून तसुबारी बाजूला न सरता पुढची गौरवशाली वाटचाल त्या ठिकाणी करायचं आहे. आज ब्रीद वाक्य आपल्याला सर्वांच्या समोर त्या ठिकाणी घ्यायचं आहे. एकच लक्ष विधानसभा क्षेत्र. काल नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात स्थापन झालं. स्वाभाविकपणाने आपल्याला वाटत होतं की आपल्याला त्या ठिकाणी स्थान मिळावं. वर्तमानपत्रातून काल वाहिन्यातून वेगवेगळ्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित व्हायला लागल्या. अनेकांना देव पाण्यात बुडूनच बसले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी स्थान मिळू नये, कदाचित त्यांना त्या ठिकाणी आनंद झाला असेल, आनंदाच्या उकळ्या त्या ठिकाणी फुटल्या असतील. मला स्पष्टपणाने आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या वेळेला राज्यामध्ये आपली एकच जागा आली, देशामध्ये एनडीएचं सरकार प्रस्थापित होणार असं स्पष्ट झालं, त्याच वेळेला दादांची मी भेट घेतली. दिल्लीला एनडीएच्या बैठकीला प्रफुल्लभाई आपण गेलो त्या दिवशी सकाळी, कारण सर्वश्रुत आहे दादांची आणि माझी मैत्री, म्हणून मी त्यांना सांगितलं, मी आज तुमच्या सर्वांच्या समोर मुख्यपणाने या ठिकाणी सांगतोय, कार्यकर्ता पूर्ण आत्मविश्वासाने आता या ठिकाणी गेला गेला पाहिजे. त्याच वेळेला दादांना मी सांगितले की दादा, मी तुम्हाला धर्म संकटात टाकणार नाही, आपल्या पक्षाच्या जागा कमी आल्यात, आपल्या पक्षाला कदाचित एकच मंत्रिपद मिळेल, तर ते मिळेल तर ते प्रफुल्ल पटेल यांना तुम्ही द्या, माझा विचार करू नका असं मी दादांना सांगितलं. प्रफुल्लभाई, मी तुम्हाला सुद्धा सांगितलं नाहीये, पण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय की दादांना मी पहिल्या दिवशी सांगितलं, संख्याबळाच्या आधारित एकच जागा जर का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर आज प्रफुल्ल पटेल त्या ठिकाणी सिनियर आहेत. आपण जी भूमिका घेतली या भूमिकेमध्ये, त्या घडामोडीमध्ये सर्वांचाच रोल महत्वाचा आहे, पण त्याच्यात राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा रोल प्रफुल्लभाई तुम्ही बजावलेला आहात याची जाणीव असलेला आम्ही सगळेजण आहोत. पण कोणाच्याही मनामध्ये काय नको. काल दुपारी वाहिन्यांनी बातम्या चालवल्या की प्रफुल्लभाईंच्या आणि माझ्यात वाद, आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि बातमी आली आणि आम्ही सगळेजण बघतो त्या ठिकाणी की यांच्यात आणि माझ्यात वाद. मी भुजबळ साहेबांना दाखवली, भुजबळ साहेब तसे मिश्किल आहेत फार, म्हणजे आहेतच नेहमी. ती बातमी त्यांना दाखवली, धनंजय मुंडे पण होतेच बाजूला. ती दाखवल्याच्या नंतर त्यांच्या शैलीत काय बोलायचं ते ते बोलले, कारण ती भुजबळ शैली आहे. ती आता आपण नंतर इथं बघणार आहोत, कारण त्यांची शैली अशी असते, अशी असते. त्यांचं भाषण ऐकण्यापेक्षा बघण्यासाठी येणाऱ्यांची संख्या आणि अशी पण असते, अशी असते. एखादी शेरो शायरी सुद्धा होत्या माझ्यासाठी, म्हणजे परत मी तुझी तुमची स्टाईल करणार नाही. गमतीचा भाग सोडा, तुम्ही आम्ही सगळेजण एकच संघ आहोत. पण आज शपथ घेऊन या ठिकाणी निघूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांद्यापासून बांध्यापर्यंत आलेला प्रत्येक कार्यकर्ता या पद्धतीने पुढचे चार महिने त्या ठिकाणी काम करेल. एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे घेऊनच आपल्याला पुढची वाटचाल त्या ठिकाणी करायचं आहे. होय, आम्हाला सप्रमाण दाखवायचं आहे, स्ट्रायकिंग रेट त्या ठिकाणी दाखवायचा आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचे निवडणुकीचे निकाल ज्याला जाहीर होतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक चांगला जागा त्या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. हे चित्र महाराष्ट्रामध्ये अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपल्याला प्रस्थापित करायचं आहे. या जिद्दीने पुढची वाटचाल करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी काम करावं. मी फक्त प्रफुल्लभाई सही काढण्यापुरता लोकसभेच्या अधिवेशनाला येणार आहे. माझा कार्यक्रम मी उद्या ठरवणार आहे. दादा, आयुष्यभर मंत्रालयात खूप काम तुम्ही करत आलात. एकोणीस सालापासून सरकार जाईपर्यंत पहिले अडीच वर्ष तुम्हीच मंत्रालयात चालवलं. काही माणसं मंत्रालयातच नव्हती आली. खरं आहे ना? काय काय खोटं नाही काय बोललो, हेच फिरत होते ना मंत्रालयामध्ये, दुसरं काय होतं.
कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा आहे, कारण दादा मंत्रालयात गेले की त्यांच्या भोवताली गराडा आहे, पण दादा कार्यकर्त्यांच्यात गेल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यापेक्षा जास्ती गराडा तिथे पण आहे. पक्षाच्या वतीने आम्ही जो कार्यक्रम देऊ त्या कार्यक्रमाला तुम्ही ते यालच, माझ्या मनामध्ये ती मात्र शंका असं काही कारण नाही. पण आपल्या सगळे विधानसभा मतदारसंघाचा आमदारांचा मतदारसंघ अधिवेशनाच्या पूर्वी काही आणि अधिवेशन संपल्याच्या नंतर मात्र, आणि नंतर मग आचारसंहिता महिना दीड महिना लागेल, त्याला पूर्णपणाने सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला फिरायचं आहे. मी मगाशी सांगितलं तेवढ्या संख्येपर्यंत आणि बाकीच्या ज्या जागांच्या बाबतीमध्ये आपण योग्य ती भूमिका त्या ठिकाणी करू. पण लागलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये दोन दोन वेळा जावं लागेल, अशा वेळीचा कार्यक्रम देऊ, तेवढा वेळ तुम्हाला यावंच लागेल. प्रफुल्लभाई, तुम्हाला सुद्धा विनंती वजा सूचना मी करणार, कारण तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, वयाने मी मोठा आहे, पण विनंतीच करतो. Of course I am elder than you, पण तुम्हाला पण आता वेळ काढायला लागेल. हो नेते, नाही नाही त्यांना नाही, तुम्हाला, आपको ही मैं आपको ही बता रहा हूं. हाँ, ऑफकोर्स the great Chhagan Bhujbal. नव्याण्णवला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पंचवीस वर्षापूर्वी भुरलेले छगन भुजबळ sunil tatkare याला आता दोन हजार चोवीस ला पण हवे आहेत. हे जाहीर विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो आहे. दिलीपराव, तुम्ही हातात सुद्धा घेऊन आलात पण आलात, सगळ्या सभागृहामध्ये सुद्धा असं वाटलं की नाही पक्षाचे सगळे नेते आहेत. मुश्रीफ साहेब तुम्ही सुद्धा, आणि हल्लाबोल करायला धनंजय मुंडे विदर्भापासून ते सगळीकडे आपण हल्लाबोल सगळ्या जिल्ह्यामध्ये केलं. तुम्हालाही धनंजय मी सांगतोय, आता सुट्टी नाही, सर्दी झालं पडसं झालं आम्ही ऐकणार नाही, नाही म्हणजे नाही, पूर्ण वेळ काम करा तुमच्या मंत्रिपदाचं जे आहे ते सगळ्याच मंत्र्यांना सांगतोय मी. म्हणजे मुश्रीफ साहेब तुम्ही पण हा, तुम्ही म्हणाल कोल्हापूर नाही कोल्हापूर पुरता, तुम्ही काय कोल्हापूरचे फक्त नेते नाही आहात, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात, तुम्हालाही फिरायला पाहिजे, तुम्हालाही उत्तर महाराष्ट्र आहेच, तुम्हालाही महिला अध्यक्ष आहेच. आपको भी बाबा वो झिसान का मतदारसंघ नहीं देखने का खाली, हा
पूरा जहाँ बोलो जहाँ बोलोगे
कुठेतरी पडला म्हणून परत काहीतरी मला कारण सांगायला मैं तो नहीं सुनूंगा अभी आपका. पक्षाचा अध्यक्ष म्हणून जे जे सांगितलं जाईल ते प्रत्येकाला पाळावं लागेलच. अगदी देवीदास पिंगळे तुमच्या सही सुद्धा, आमदार तर आपापल्या मतदारसंघामध्ये असतीलच. तुम्ही आता आमदार महोदय, आमदार तुम्ही तुमच्या मतदारसंघाची काळजी घ्याच, कारण तुम्ही सुद्धा सगळे पॉवरफुल आहात. कोणतरी म्हणते सगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये नवीन नेतृत्व तयार करणार आहोत.
कोणीतरी मुदत दिली पंधरा दिवसाची, अरे पंधरा दिवसाची नाही तर कसली द्या, तुमच्या मदतीला कोण मुदतीला कोण भीक घालत नाही. राष्ट्रवादीचा प्रत्येक आमदार अजितदादांच्या विचाराशी त्या ठिकाणी जोडला गेलेला आहे. कोणाच्या मनामध्ये काय वेगळा संभ्रम किंवा वेगळी अवस्था त्या ठिकाणी निर्माण होण्याचं काही कारण होऊ शकत नाही. होय, आम्हाला आत्मविश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेचे निवडणुकीचे निकाल लागतील त्याला घड्याळाचा गजरच चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्याला ऐकायला मिळेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंकाचं काही कारण नाही. महायुतीमध्ये आपल्याला समन्वय ठेवायचा आहे, मित्र पक्षामध्ये सुद्धा समन्वय ठेवायचा आहे. आपसांच्या मध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. पण दादा, मला विश्वास आहे, या वर्षी ज्यावेळेला तुम्ही अर्थसंकल्प मांडाल, या वेळेला तुम्ही ज्यावेळेला अर्थसंकल्प मांडाल, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान नऊ लाख मतांनी निवडून आले. किती मतांनी? नऊ लाख मतांनी निवडून आले. महिलांच्यासाठी त्यांनी जी एक योजना दिली त्यामुळे अख्ख्या मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. दादा, तुम्ही अशी महिलांच्यासाठी योजना द्या की तुमच्या नावाने अख्खा महाराष्ट्र महायुतीला त्या ठिकाणी दोनशे पेक्षा जागा निर्माण केल्या. आणि महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यामधला जो काही तरुण वर्ग आहे, तरुणाई जी आहे, जी सुशिक्षित आहे, त्या तरुणाईला सुद्धा दादा तुम्ही अशी ताकद द्या या संबंध तरुणाईला सुद्धा असं वाटेल, घड्याळ तेच वेळ नवी, नवीन अजितपर्व, त्या नवीन अजित पर्वाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं आश्वासक तरुणांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करावं, एवढी नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो. अल्पसंख्याक समाज, आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा समाज, आदिवासी बांधव यांच्या मनामधला सुद्धा एक आत्मविश्वास महायुतीकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे निर्माण अधिक आकर्षित करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा असंख्य योजना तुम्ही त्या ठिकाणी कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. हे सगळं काय होईल तुमच्यापासून माझी अपेक्षा आहे. बूथ रचना, कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करणं, पक्षासाठी तीन महिने द्या, मग पुढचे पाच वर्ष कसे आहेत ते आपण बघू, नक्कीच बघू. आणि आज हेही सांगतो मी की अनेक वेळेला दादा असं होतं की निवडणुकीच्या वेळेला कार्यकर्त्यांना आपण राबवतो, ते राबतात, पक्षाचा सत्ता यावी म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात आणि सत्ता आल्याच्या नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. मी आज या महापुरुषांच्या साक्षीने सांगतोय, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमच्याशी मी वचनबद्ध आहे. या पहिल्या तीन महिन्यामध्ये सुद्धा आणि त्याच्यानंतर सुद्धा मी आमदारांची माफी मागून सांगतो की राज्यात सत्ता आल्याच्यानंतर तुमच्याकडे कदाचित थोडं दुर्लक्ष होईल, पण माझ्याकडे लक्ष दिलं जाईल या सगळ्यांच्याकडे ज्यांच्या भक्कमपणाच्यामुळे आम्ही सत्तेवरती त्या ठिकाणी बसणार आहोत. पण पक्षाच्या संघटनेच्या कार्यकर्त्याला सुद्धा एखाद्याला एसईओ करायचा असेल, एखादा तालुका कमिटीवरती नेमायचा असेल, एखाद्याला महामंडळावरती नेमायचा असेल, एखाद्या भगिनीला संधी द्यायची असेल, त्यांच्यासाठी सर्वाधिक युक्त काम प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून sunil tatkare करेल असा विश्वास सुद्धा तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ इच्छितो आहे. शेवटी स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचाराचे वारसदार आपण या ठिकाणी आहोत. दादांच्या नेतृत्वाखाली राज्य आपल्याला अधिक बळकट करायचे आहे, महायुती बळकट करायची आहेच. आणि देशामध्ये आज म्हटलं जातं की भारत सरकारच्या नंतर महाराष्ट्राचं सरकार याला अधिक महत्व त्या ठिकाणी दिलं जात असतं. महाराष्ट्राचं सरकार, आणि आज अनेकांना दिवा स्वप्न त्या ठिकाणी पडायला लागलेली आहेत. कधी काय जमलं तर बघा प्रफुलभाई, तुम्हाला नाही जमलं तर भुजबळ साहेबांना सांगतो, जरा थोडं संजय राऊतांना सांगा की आमच्या हातात भोपळा नाही, तुमच्या हातात काय आहे ते तुम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर पाहायला मिळेल. वारंवार वेगवेगळ्या पैकीचं बोललं जातं. सोशल मीडिया असेल, कार्यकर्ते असेल, त्यांना माझी विनंती आहे, नम्रतेची सूचनाही आहे की आपल्या नेतृत्वाला बदनाम करण्याची भूमिका वारंवार घेतली जाते. लोकसभेच्या निवडणुकीच्या काही दिवस आधी, निकाल लागायच्या काही दिवस आधी पुण्याचा प्रकार दुर्दैवी आहे. अनेक ठिकाणी दुर्दैवी घटना घडत असतात, त्याच्याबद्दलची चौकशी झाली पाहिजे. अगदी न्यायालयीन चौकशी कोणाला करायची असेल ती करा, इतरही बाबतीत जे काही कठोर कारवाई करायची असेल ती करा. सर्वाधिक बदनामी करण्याचं काम ज्यावेळेला दादांच्या बद्दलचं केलं जातं आणि नेतेच म्हणतात की पालकमंत्री कुठे आहेत, ज्या पालकमंत्र्यांनी पुण्याची अविरत सेवा कोविडमध्ये केली ते कुठे आहेत असा प्रश्न ज्यावेळेला काही रत्न स्वतःला म्हणवणारे करतात, त्याचं वैषम्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतं. दादांच्या मेहनतीला या महाराष्ट्रात नव्हे तर देशात त्या ठिकाणी तोड नाही. इतक्या पद्धतीने मेहनत घेणार नेतृत्वाच्या बद्दल, कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह ज्याला निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो त्याला कार्यकर्ते म्हणून त्याचं उत्तर देण्याची जबाबदारी आपली सर्वांची येते. पुढच्या कालावधीमध्ये महिलांच्यासाठी असतील, युवकांच्यासाठी असतील, विद्यार्थ्यांच्यासाठी असतील, वेगवेगळे आपले सगळे सेल आहेत, सेलचे अध्यक्ष सुद्धा व्यासपीठावर या ठिकाणी बसलेत. आता तुम्हाला जसं नेमलंय तसं तुम्ही काय काम केलं त्याची सुद्धा अकाउंटेबिलिटी ही आपल्याला द्यावी लागेल. ती घेण्याचं काम सुद्धा अविरतपणे त्या ठिकाणी घेतलं जाईल, एवढंच आपल्याला या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांनी मिळूनच रौप्य महोत्सवी वर्ष आपण अशा पद्धतीने साजरं करूया की रौप्य महोत्सवी वर्ष संपून सव्वीसावं ज्यावेळेला आपण याच षण्मुखानंद हालामध्ये स्थापन साजरा करू दोन हजार पंचवीस सालातला, त्यावेळेला दादांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य यश मिळवत संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मला विश्वास आहे की आगामी येणाऱ्या काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जसं आज अरुणाचलमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेत, तीन आमदार आपले निवडून आले, एक आमदार आपले फक्त दोन मतांनी पडले, एक आमदार दोनशे मतांनी पडले आणि नऊ दोन नंबरला आपले त्या ठिकाणी होते. त्यामुळे जो राष्ट्रीय दर्जा आपला गेलेला आहे, आधी गेलाय, आता नाही, आधीच गेला होता एकत्रित असताना, तो राष्ट्रीय दर्जा पुन्हा एकदा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये मिळवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण सज्ज व्हावं. पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असतानाच केवळ दादांचं नेतृत्व तर बळकट करायचं आहेच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा म्हणून यशस्वीपणाने महाराष्ट्रामध्ये वाटचाल करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पूर्ण झोकून देऊन त्या ठिकाणी काम करावं अशी नम्रतेची विनंती करतो. प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आलात याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.